पाणी द्या, पाणी द्या, आदिवासींना पाणी द्या, अरे पाणी द्या, पाणी द्या, आदिवासींना पाणी द्या, रस्ता द्या, रस्ता द्या, आदिवासींना रस्ता द्या.
पाणी, वीज, रस्ता, शाळा, दवाखाना, अंगणवाडी द्या. बिरसा फायटर्सचे पंचायत समिती धडगाव समोर ठिय्या आंदोलन. पाच ग्रामपंचायतींच्या चौकशीचे आदेश, प्रशासनाला विविध सुविधा देण्याचे लेखी निर्देश. आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी आणि ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचार विरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून पंचायत समिती धडगाव समोर भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आले. पाणी द्या, वीज द्या, रस्ता द्या, शाळा द्या, दवाखाना द्या, अंगणवाडी द्या अशा घोषणा देत हजारो कार्यकर्ते पंचायत समितीसमोर एकवटले. आंदोलनाचं नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा व तालुका अध्यक्ष सुनील तडवी यांनी केले. मोडलगाव, भोगवाडे, चुलवड, बोरवण, जुगनी ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराची चौकशी व दोषींवर कारवाई करा. जुगनी ग्रामसेवकाने माहिती अधिकारासाठी एकोणवीस हजार रुपये घेतल्याच्या प्रकरणी तात्काळ निलंबन करा. दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या सदस्यांचे पद रद्द करण्याची मागणी करण्यात आली. केलापाणी, शेलदा, बिलगाव, हेदल्यापाडा, अडीखुडीपाडा, तीनसमाळ या गावांमध्ये रस्ता, पाणी, वीज, शाळा, अंगणवाडी सुविधा द्या. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा, रस्त्यांचे डांबरीकरण, विजेची सोय करा. पंतप्रधान घरकुल योजना, रस्ते, पुलांची चौकशी व दोषींवर कारवाई करा. आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा वळवलेला सात हजार कोटी निधी परत देण्याची मागणी. जनसुरक्षा विधेयकाला विरोध. शेतकऱ्यांचं शंभर टक्के कर्जमाफी मागणी. प्रशासनाकडून त्वरित कृती. पाच ग्रामपंचायतींच्या चौकशीचे आदेश. पाणी, वीज, रस्ता, शाळा, अंगणवाडी संदर्भात लेखी निर्देश संबंधित विभागांना द्यावे. मागण्या मंजूर न झाल्यास जिल्हास्तरीय तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेदल्यापाडा, मोडलगाव, जुगनी, भोगवाडे, बोरवण, चुलवड आदी गावांमधील नागरिक व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
छोटा पावरा, गाव शेलदा. आमरा गावमा पाणी निंदे. मारो टेकडी पर घर, मार घर हाते शाळा से, अंगणवाडी से. ते मी पाणी खूप सेटी देखी लावतली, नर्मदा देखी लावतली पाणी. ते मारा जे मीटिंग होतू कहतला तो हम आवली. ते रात्री गाडी पर मी पाणी गोर मेकिन आवली, गाडी पर बरीन पुरिया पिहत करीन मेकिन आवली. ते मारो खूप पाणी हालत से. ते आमु हो पाणी.
हो, आमरा गावमा शेलदा गावम पाणी सोय करीन आमू हापणू जुवे. आमू पाणी जास्ती टंचाई से. शाळा पुरिया आवतला शाळामा ते एक दिह पाणी कतरक लागते है. खिचडी शिजवणे पाणी लागतलो, पुरिया पिणे पाणी लागतलो, बांडा घासणे बी पाणी लागतलो. पाणी सवाय मंजा निमदे पाणी आमरा गावम खूप पाणी टंचाई से.
भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि आदिवासींच्या मूलभूत विषयांवर आज आम्ही पंचायत समिती धडगाव समोर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेतर्फे जे काही या भागातले अन्यायग्रस्त आदिवासी बांधव आहेत त्यांच्यासमवेत ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या ठिय्या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की धडगाव तालुक्यातील मोडलगाव, जुगनी, बोरवण, बुगवाडे, चुलवड यासोबत जे तालुक्यातील जिथं जिथं ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित जे दोषी आढळतील त्या सरपंच व ग्रामसेवकावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्यानंतर आमच्या एका आदिवासी माहिती अधिकार अर्ज टाकलेल्या व्यक्तीकडून ग्रामसेवक जुगनी यांनी तब्बल एकोणीस हजार रुपये फसवून उकडलेले आहेत, त्याच्याकडनं घेतलेले आहेत आणि त्याने या बाबतीत एक नकली पत्र बनवलेलं आहे. त्या नकली पत्रावरती या आमच्या अर्जदाराची सही नाही, कोणाला तरी दलालाला लावून त्यांनी ती नकली सही करून घेतलेली आहे आणि बी डी ओ साहेबांना एक पत्र दिलेलं आहे की या बाबतीत आमची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. म्हणजे अशा पद्धतीने हे ग्रामसेवक मनमानी पद्धतीने प्रकरणं दाबण्यासाठी काम करत आहेत. त्या ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि या आमच्या धडगाव तालुक्यामध्ये निवडणूक आयोगाला, प्रशासनाला फसवणूक करून ज्यांना पाच अपत्य आहेत, दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत, असे सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात यावं. आणि त्यानंतर या धडगाव तालुक्यामध्ये माहिती अधिकार अधिनियमची अंमलबजावणीच केली जात नाही, म्हणून आम्ही पुढे कमिशनर जे माहिती आयोग आहे त्यांच्याकडे सुद्धा या संपूर्ण तालुक्याची पंचायत समितीची आम्ही तक्रार करणार आहोत. या तालुक्यामध्ये या माहिती अधिकार अर्जाची अंमलबजावणी केली गेली पाहिजे. आणि विशेष म्हणजे या धडगाव तालुक्यामध्ये शेलदा, केलापाणी, बिलगाव, हेंद्रापाडी या गावामध्ये स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली तरी अजूनही आमच्या आदिवासी बांधवांना पाणी मिळत नाही. ते पाणी मिळावं, वीज मिळावी, शाळा मिळावी, अंगणवाडी मिळावी, दवाखाना तिथं उपलब्ध करून देण्यात यावा आणि विशेष म्हणजे रस्ते खडीकरण व डांबरीकरण करून मिळावेत अशा आमच्या या प्रमुख मागण्या होत्या. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज म-, माफ करण्यात यावं आणि आमच्या आदिवासींचा जो निधी इतर लाडकी बहीणसाठी वर्ग करण्यात आलेला आहे तो निधी आदिवासी विभा-, विकास विभागाला परत करण्यात यावा. पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये काही भ्रष्टाचारी इंजिनियर, अधिकारी, कर्मचारी हे आमच्या आदिवासी बांधवांना लूटमार करत आहेत. फोटो काढण्यासाठी एक हजार, दोन हजार, तीन हजार वाटेल ते पैसे ते घेत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि जे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम सरकार लागू करणार आहे ते लागू करू नये, अशा एकंदरीत आमच्या आदिवासी बांधवांसाठी ज्या धोकादायक आणि घातक मागण्या आहेत, घातक विषय आहेत, त्या बाबतीमध्ये आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. प्रशासनाने आमच्या ज्या काही मूलभूत मागण्या आहेत त्याबाबत त्वरित त्यांनी कारवाई केली पाहिजे. प्रशासनाने आम्हाला काही लेखी पत्र दिलेले आहेत, परंतु त्याची ठोस अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही आमचा हे आंदोलनाचा जो लढा आहे तो थांबवणार नाही आहे. प्रशासनाने आम्हाला लेखी पत्र दिलेले आहे म्हणून तुर्तास आम्ही हे आंदोलन स्थगित जरी करत असलो तरी जोपर्यंत आमच्या वाट्याला हे विषय येत नाही, जसं पाणी आमच्या गावामध्ये येत नाही, अ, शाळा उपलब्ध होत नाही, अंगणवाडी होत नाही किंवा रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही ही आंदोलनं करत राहणार आणि निवेदनं देत राहणार. प्रशासनाने गांभीर्याने आमची दखल घ्यावी, अन्यथा यापेक्षाही उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही जिल्हा स्तरावरती करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
लढेंगे, अरे लढेंगे.
जितेंगे, जितेंगे. अजून एक घ्या. हा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.